एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत काँग्रेसचा झेंडा हाती घेतला काँग्रेस भवन येथे काल हा प्रवेश कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला दक्षिण सोलापूरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले एम के फाउंडेशन महादेव कोगनुरे हे काँग्रेस पक्षात दाखल झाल्याने दक्षिणमध्ये काँग्रेसचे बोल वाढले आहे यापूर्वी माजी आमदार दिलीप माने यांनीही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय मागील वेळेस काँग्रेसला निसटता पराभव करावा लागलेला होता कोगनोरे दिलीप माने यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे भविष्यात विधानसभेसाठी दक्षिणमधून काँग्रेसला चांगली ताकद मिळेल असा विश्वास प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केला यावेळी बोलताना कोगनोरे म्हणाले मी माझ्या कार्यकर्त्यांच्या विचारांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करत आहे काँग्रेस पक्षात मला मानसन्मानपूर्वक प्रवेश मिळाल्याने मी माझ्या निर्णयावर समाधानी आहे आता माझी समाजाप्रती जबाबदारी आणखीन वाढली आहे ती जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडून पक्षवाढीसाठी व समाजासाठी अहोरात्र परिश्रम घेईन माझे कार्यकर्ते ही माझी संपत्ती आहे तसेच माझ्या सामाजिक कार्याला आता राजकीय ताकद मिळाली आहे यापुढे राजकारणात राहून समाजकारण करताना समाजातील अंध अपंग निराधार गरीब गरजू व जळीतग्रस्त कुटुंबीय तसेच विविध माध्यमातून सामाजिक कार्य जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करीन दरम्यान गुरुवारी सायंकाळी पाचच्या सुमारास कोगनोरे यांचे आपल्या शेकडो समर्थकांसह वाजत गाजत काँग्रेस भवनात दाखल झाले यावेळी एम के फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी महादेव कोगनोरे यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते याप्रसंगी माजी आमदार दिलीप माने जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार उमराणीचे महादेव सावकार बहिरगोंडे शहराध्यक्ष चेतन नरोटे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री विधानपरिषद आमदार वजाहत मिर्जा बाळासाहेब शेळके विजयकुमार हत्तुरे जिल्हा उपाध्यक्ष राधाकृष्ण पाटील माजी सभापती अशोक देवकते बाजार समिती संचालक महादेव दिंडोरे योगीराज दिंडोरे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व एम के फाउंडेशनचे सर्व संचालक सदस्य पत्रकार बंधू उपस्थित होते